पंजाबनंतर सोलापुरात जोरदार ढगफुटी झालेली आहे. सोलापुरात मुसळधार पावसाने हाहाकार केलेला आहे. गेल्या 24 तासात तब्बल 118 मिलीमीटर पावसाची नोंद शहरात झालेली आहे. पूरस्थिती, घरे, कारखाने पाण्याखाली गेलेले आहेत. सोलापूर शहरात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळल्याने परिणामी शहराला अनेक भागात पाणी साचले असून नागरिकांचे हाल झालेले आहेत. शेळगी परिसरासह अक्कलकोट रोड, वज्रेश्वरी नगर, 256 गाळा परिसरात सगळीकडे पाणीच पाणी झालेले आहे. घरात 2 ते 3 फूट पाणी शिरले असून अनेक गाड्या पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. कारखान्यामध्ये 5 ते 6 फूट पाणी साचल्याने कोट्यवधीचे नुकसान झालेले आहे. एका टॉवेल कारखानदाराने तर प्रशासनाला जबाबदार असे धरले आहेत, कारण नवीन रस्त्याचे काम झाले पण पाण्याचा निचरा करण्यासाठी क्रॉस लाईन टाकली नाही, म्हणूनच आमच्या कारखान्यातील 25 लाखाचा माल वाहून गेला असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, पंजाबनंतर सोलापुरात अनेक ढगफुटी झालेली आहे. सोलापुरात रात्रभर तुफान पाऊस पडल्याने नागरिकांचे बेहाल झालेले आहेत. तर मित्रांनो, सोलापुरात मुसळधार पावसाचा अक्षरशः हाहाकार माजवला आहे. तरी तुमच्या भागात काय परिस्थिती आहे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अक्षरशः ब्रेकिंग अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.